अहमदनगर शहरातील प्रसिद्ध बन्सीमहाराज मिठाईवाले यांचे मालक श्री धीरज मदनलाल जोशी हे दिनांक दहा फेब्रुवारी रोजी आपल्या दुकानाचं कामकाज आटपून व दुकान बंद करून रात्री दहा वाजेच्या दरम्यान घरी येत असताना मागून आलेल्या दोन अज्ञात मोटरसायकलस्वारांनी त्यांना अडवून त्यांच्यावर तलवारीने हल्ला केला होता. ते ते गंभीर जखमी झाल्याने तोफखाना पोलीस स्टेशनला कलम तीनशे सात आणि चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी घटनास्थळाला आमच्या समवेत भेट दिलेली होती व स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय धाकराव आणि पी एस आय सोपान गोरे यांच्या नेतृत्वाखाली दोन टीम तयार करण्यात आलेल्या होत्या. दोघं टीमने आरोपीचा येण्या जाण्याचा मार्ग हा सी सी टी व्हीच्याद्वारे निश्चित केलेला होता. सी सी टी व्हीचा मार्ग निश्चित झाल्यानंतर तांत्रिक विश्लेषणाद्वारे आणि आरोपींचे गुन्हेगारी पार्श्वभूमी याद्वारे सदरचा गुन्हा हा सुनील भानुदास जाधव राहणार प्रेमदान हडको सावेडी याने आपल्या साथीदारांसोबत केल्याचं तपासात निष्पन्न झालेलं होतं. त्याप्रमाणे पथकाने अधिक माहिती घेता वरील आरोपी हा आपल्या साथीदारांसोबत पुणे येथे असल्याची माहिती मिळाली होती. परंतु वेगवेगळे सिम कार्ड वापरून त्याने तीन दिवस सतत सतत पथकाला गुंगारा दिलेला होता. त्यानंतर आज रोजी पथकाला त्याने त्याच्या साथीदारांसोबत ताब्यात घेण्यामध्ये पथकाने यश प्राप्त केलेलं आहे. सुनील भानुदास जाधव याने आपला साथीदार महेंद्र लक्ष्मण धायगुडे राहणार भरतगाव तालुका दौंड याच्यासोबत मोटरसायकलवर तलवारीने श्री जोशी यांच्यावर हल्ला केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तसेच त्याचे इतर साथीदार अजय अशोक चव्हाण, रजनीकांत संजय गरुड आणि अक्षय धनवे यांनी श्री जोशी हे दुकानातून निघाल्यापासून घरापर्यंत त्यांचं लोकेशन देणे आणि त्यांच्यावर पाळत ठेवणे या कामी त्यांना मदत केलेली आहे. या गुन्ह्यामध्ये एकूण पाच आरोपितांचा सहभाग हा निश्चित झालेला आहे. या आरोपींना अजून विचारपूस करता मागील वर्षभरामध्ये त्यांनी अशाच पद्धतीने व्यापाऱ्यांचा पाठलाग करून एकूण सात आरोपींना लुटल्याच्या घटना उघडकीस आलेल्या आहेत. त्यामध्ये तोफखाना पोलीस स्टेशनला सहा गुन्हे दाखल असून M I D C police station येथे एक गुन्हा दाखल आहे. आरोपींचे ताब्यातून पाच तोळे वजनाची सोन्याची चेन आणि दोन मोटरसायकल गुन्ह्यात वापरलेल्या असा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आलेला आहे.
अ, व्यापाऱ्यांना माझं आव्हान आहे की अ, जेव्हा केव्हा आपल्या आस्थापना बंद करून आपण घरी जातो त्यावेळेस आपल्या मागे पुढे कोणी आहे का अ, यासंबंधी थोडीशी खात्री करावी आणि अशा घटना घडणार नाही अ, याकरता अ, काळजी त्यांनी घ्यावी.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.